माननीय हिंदू सम्राट सेनापती balasaheb thackeray यांचा. अरे देश का पंतप्रधान कैसा हो?
आपल्या राज्याचे अतिशय कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय आमदार माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करूया. आज महायुतीचे सर्व पक्षाचे प्रमुख आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, त्याचबरोबरीने आमचे रिपाईचे नरहरी गवई असतील, राजाभाऊ सावळे असतील, आमचे सर्व महायुतीचे सर्व आमचे प्रमुख असतील, हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. 26 तारखेला होणारं मतदान तुमच्या आमच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाचं असं हे मतदान आहे. मी मगाशी सांगत होतो की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही काही तुमची आमची छोटी निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थेची ही निवडणूक नाही आहे. आपल्या देशाचं भवितव्य पुढचे 5 वर्ष कोणाच्या हातामध्ये द्यायचं, कोणाच्या सक्षम नेतृत्वाखाली देश चालवायचा, या संदर्भातला निर्णय घेण्याची ही निवडणूक प्रामुख्याने या ठिकाणी आहे. मागील 10 वर्षापासनं, 2014पासनं माननीय मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मागील 10 वर्षापासनं आपला देश देशांतर्गत आणि देशाच्या बाहेर सुद्धा मोठ्या बाबतीमध्ये आपण अनेक प्रगतीचे शिखरं आपण गाठलेली आहेत. देशामधले निर्णयाची माहिती कुटे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये दिली. शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, तरुण, महिला या अनेक घटकाच्या संदर्भात अल्पसंख्याक असतील, मागासवर्गीय असतील, अनेक जण या देशामध्ये राहतात, काम करतात. त्या संदर्भातले निर्णय माननीय मोदी साहेबांनी मागच्या 10 वर्षामध्ये घेतले. आम्ही महाविकास आघाडीमध्ये काम करत होतो.
माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालं. सत्ता परिवर्तन झाल्यानंतर नेतृत्वाखाली आम्ही या युतीच्या सरकारमध्ये सामील झालो. सामील होत असताना आम्ही केवळ एकच विचार केला की देशामध्ये आणि राज्यामध्ये स्थिरता आणायची आहे, विकास करायचा आहे, शांतता प्रस्थापित करायची आहे आणि हे जर कोणाच्या नेतृत्वाखाली होऊ शकत असेल तर ते केवळ नरेंद्र मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली देशामध्ये होऊ शकतं. हा विचार अजितदादांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केला आणि या विकासाच्या रथामध्ये आम्ही सगळेजण दादांच्या नेतृत्वाखाली सामील झालो. आणि या नेतृत्वाखाली काम करत असताना मी अनेक सभेत सांगितलं, मागील एक महिन्यापासून आपल्या जिल्ह्यामध्ये प्रतापराव जाधव साहेबांच्या या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही जिल्ह्यामध्ये फिरतोय. विधानसभा मतदारसंघावाईज आमचे दौरे झाले, आपल्याशी संवाद झाला, आपल्याशी चर्चा झाली. वर जरी मनोमिलन झालं असलं तरी खाली सर्व पक्षांचे कार्यकर्ते एकत्र आले पाहिजेत या दृष्टीनं आम्ही जिल्ह्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये दौरे केले आणि कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोमिलन झालं पाहिजे हा उद्देश मनामध्ये ठेवून या निवडणुकीच्या दृष्टीनं आम्ही आता या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. आणि म्हणून आज या प्रसंगाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र हा सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करतोय. आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अनेक दिवसाचा आपली मेडिकल कॉलेजची मागणी होती, ती मेडिकल कॉलेजची मागणी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या युतीच्या सरकारमध्ये पूर्ण झाली. भाऊसाहेब फुंडकर साहेबांच्या नावानं आपलं कृषी महाविद्यालय या ठिकाणी आलं. आमच्या जिगावच्या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर निधी मिळतोय. मोताळा तालुक्यामध्ये बोदवाड उपसा सिंचन याला सुद्धा भरपूर पैसा मिळतोय. रोडचे कामं आपण पाहताय, आरोग्याचे कामं पाहताय, शिक्षणाची कामं त्या ठिकाणी आपण पाहताय, सगळ्या क्षेत्रातली कामं आपण पाहताय. मागील काही दिवसामध्ये या अनेक क्षेत्रामध्ये जी क्रांती या ठिकाणी घडून आलेली आहे, विकासाची क्रांती या ठिकाणी घडून आलेली आहे. हा बुलढाणा जिल्हा अनेक वर्षापासून सांगायचे की हा मागासलेला जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून शिक्षणाचा, आरोग्याचा, रस्त्याचा, अनेक गोष्टीचा बॅकलॉग हा आपण त्या ठिकाणी पूर्ण करतोय. सिंचनाचा बॅकलॉग सुद्धा पूर्ण करतोय. एक रेल्वे लाईन नाही तर दोन रेल्वे लाईन आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आता येऊन राहिलेल्या आहे. वैनगंगा ते नळगंगा हा एक मोठा प्रकल्प सिंचनाच्या दृष्टीनं आता त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न बेरोजगारांचे अनेक प्रश्न, आरोग्यासाठी मिळणारा भरपूर पैसा, अनेक बाबतीमध्ये आता स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टीनं आपला बुलढाणा जिल्हा हा त्या ठिकाणी वाटचाल करून राहिलेला आहे. शिंदे साहेबांच्या माहितीकरता मी सांगेल की अनेक वर्षाने आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगला योग आलेला आहे की या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या सहाही विधानसभेमध्ये आपले महायुतीचे उमेदवार आमदार त्या ठिकाणी काम करतायत. 6च्या 6 आमदार त्या ठिकाणी आहेत. मी राष्ट्रवादीचा आहे, 2 शिवसेनेचे आहेत, आमचे भारतीय जनता पक्षाचे आमदार कुटे साहेब आहेत, श्वेताताई आकाश आहे, सगळी मंडळी त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुती ही मजबूत करण्याच्या दृष्टीनं आणि आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. 26 तारखेला मतदान आहे आणि 26 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून आता काही दिवस जे 10-15 दिवस शिल्लक असतील, माझी एकच विनंती आहे की आपल्याजवळ सांगण्यासारखं खूप आहे. आपल्यावर काही कोणाचं नाव घेऊन टीका करण्याचा काही आपल्याला काही प्रश्नच नाही आहे. विकासाचे एवढे मुद्दे आपल्याजवळ आहे, एवढे मुद्दे आपल्याजवळ आहे की समोरच्या विरोधी पक्षाजवळ सांगण्यासारखं काही नाही आहे आणि सांगण्यासारखं तिथं काही नाही नसल्यामुळे आज वेगळ्या पातळीवर ते टीका करतायत, परंतु विकासाच्या बाबतीमध्ये आपण पुढे जात असताना आणि लोकांना शेवटी विकास पाहिजे असतो आणि तोच विकास घेऊन आपण या 26 तारखेला होणाऱ्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करूया आणि आपले महायुतीचे उमेदवार माननीय प्रतापराव जाधव यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. मी मागच्या अनेक सभेत सांगितलं की आता घड्याळ हे धनुष्यबाणाबरोबर आलेलं आहे, त्यामुळं आतापर्यंत आमची आणि त्यांची लढाई व्हायची, कधी आम्ही लढायचो, कधी तुम्ही लोक आम्हाला लढवायचे, पण आता हे सगळं काही आता संपलेलं आहे. सगळं एकत्र येऊन राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या बुलढाणा जिल्हा पुढे जाण्याच्या दृष्टीनंच आम्ही सातत्यानं काम करत राहू, एवढी खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपलं सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड तथा स्टेजवर जे उपस्थित मान्यवर आहे ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करतील. रास्ता भी जानता हूँ, चलना भी जानता हूँ, मैं आग हूँ, तबीयत से जलना भी जानता हूँ.
यानंतर माळी समाज संघटना आणि समता परिषद यांच्याकडून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. बाळासाहेब गिरे आणि ॲडव्होकेट दत्ता खरात हे या ठिकाणी सत्कारासाठी येतील. आपण सर्वांनी या ठिकाणी खाली बसायचंय. आपण सर्वांनी, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी खाली बसून घ्या. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजयराजजी शिंदे यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर समता परिषद माळी संघटना यांच्या वतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि धर्मवीर आमदार संजयजी गायकवाड यांचा पगडी घालून सत्कार करण्यात येतोय. विजयजी गवई पिरिपा कवाडे गट यांचे जिल्हाध्यक्ष त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा सत्कार करावा. विजय असो, जय क्रांती. या ठिकाणी जे व्यवस्थापक असतील कृपया त्यांनी हे लाईट जे आहेत ते लाईट लावावे. पदाधिकाऱ्यांना मी पुनश्च विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यावं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार तथा बुलढाण्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब यांच्या हस्ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी सत्कार होतोय. हबप प्रकाशजी महाराज जवंजाळ वारकरी संप्रदाय यांच्या हस्ते सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा सत्कार होतोय. यानंतर शिरसाट साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी त्यांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी यावं. नरहरी दादा गवई RPIचे जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. आमचे मित्र विनायक दादा भाग्यवंत यांच्या हस्ते सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
यानंतर महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय भूमिपुत्र प्रतापरावजी जाधव साहेब या ठिकाणी सभेला संबोधित करतील. कुलूपे वसा के मोती लुटा के चलता है, सभी को अपने गले लगा के चलता है, कोई करे भी कैसे उसके कद का अंदाजा, वो आसमां है फिर भी सर झुका के चलता है. प्रतापराव जाधव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आदरणीय साहेब, यानंतरचा प्रवेशाचा कार्यक्रम आपण अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आटोपता घेतोय. प्रवेश, ज्यांना ज्यांना प्रवेश घ्यायचे कृपया त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती यावं. शरद नाना हाडे यांच्या सोबत असलेले त्यांचे जे समर्थक आहेत ते उभाटामधून आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेऊ इच्छित आहेत. त्यांच्या समर्थकासह ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश घेत आहेत. त्यांना विनंती करतो की आवाज न करता कृपया आपण तयारीत राहावं.
अच्छा, नाही तुम्ही सांगा, तुम्ही
तोपर्यंत आदरणीय तोतारामजी कायंदे साहेब यांच्या हस्ते एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. विनोद दादा वाघ आणि तोतारामजी कायंदे या दोघांच्या हस्ते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
बुके बुके घ्या तिकडून, बुके बुके, अरे ते राहू दे, ते नाही बुके
या सत्कारानंतर लगेचच शरद नाना हाडे आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी तयार राहावं.
ते रुमाल घ्या, रुमाल
उभाटा गटाकडून आलेले शरद नाना हाडे आणि त्यांच्यासोबत असलेले जे समर्थक आहेत या ठिकाणी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा प्रवेश बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये होतोय.
या ठिकाणी उबाठा गटातून शरद नाना व सर्व उबाठा गटाचे पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करत आहेत. हिंदुत्व आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार घेऊन एकनाथरावजी शिंदे साहेब जो महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदू हृदय सम्राटांचा विचार पोहोचवत आहे, त्याच विचारावर विश्वास ठेवून आज उबाठा गटातून जवळजवळ शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती balasaheb thackeray यांचा, माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी प्रवेश सोहळा संपन्न झालाय. यानंतर आदरणीय भूमिपुत्र प्रतापरावजी जाधव साहेब.
हो घ्या ना, नंतर घ्या, माझ्या भाषणानंतर घ्या, तयार करू.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवराय, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबारावजी फुले, ज्यांची आपण 133वी जयंती साजरी करत आहोत, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे तुम्ही तुमचे कॅमेरे एकदा सेट करून घ्या, एकदा कुठं करायचे आणि मग खाली बसा ना, बसा खाली, बसा खाली, बसा रे, बसा खाली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray या सर्वांच्या पावनस्मृतीला अभिवादन करून आज आपण ज्यांना ऐकण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहात, असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय श्री गुलाबरावजी पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील महायुतीचे सर्व 6 आमदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, सन्माननीय डॉक्टर संजयजी कुटे साहेब, सन्माननीय श्री आमदार संजयजी रायमुलकर, सन्माननीय आमदार श्री आकाशदादा फुंडकर, सन्माननीय आमदार संजयजी गायकवाड, सन्माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व सन्माननीय माजी आमदार, महायुतीतील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Athawale गट, पिरिपा, रयत क्रांती शेतकरी संघटना, रासप आणि आमच्या सर्व मनसे आणि सर्व आमच्या या मित्रपक्षाचे जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय जिल्हा अध्यक्ष सर्व पक्षांचे, सर्व अंगीकृत संघटनाचे, महिला आघाडीच्या सर्व आमच्या पदाधिकारी, युवा सेनेचे आमचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, उपस्थित माझ्या तमाम बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी आपला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही.
पण बांधवांनो, मी सर्वप्रथम आपला सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे आणि आपणा सर्वांना धन्यवाद सुद्धा देणार आहे. ते यासाठी की मागच्या तीनही निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन तिन्ही निवडणुकीमध्ये आपण मला बुलढाणा जिल्ह्याचा खासदार म्हणून विजयी केलं आणि दिल्लीच्या लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवलं. अनेक आरोप केले जात आहेत की खासदारांनी काय केलं आणि म्हणून आपण सर्व या गेल्या 10-15 वर्षातला, विशेष करून या 10 वर्षातला केलेल्या कामाचा लेखाजोखा आणि हिशोब आपण संपूर्ण मतदारांच्या समोर लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी वाटप करणार आहोत. वाटप सुरू झालेलं आहे. ते वाचल्यानंतर विरोधकाला सुद्धा कळेल की